हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा, असं स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा नवीन व्हिडिओ आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. तर इथे ना माझी पूजा वगैरे चालली आहे. मी सकाळी देवाची वगैरे पूजा करून घेतली, तेव्हा सर्व देवांचा अभिषेक वगैरे पण करून घेतला. तर माझी थोडीशी पूर्वतयारी आदल्या दिवशी झालेली होती, म्हणजे सगळे भांडी वगैरे काढून सगळे पूजेला लागणाऱ्या वस्तू मी काढून ठेवल्या होत्या. इथे तुम्हाला साईडला दिसतच असेल की मी भांडी वगैरे सगळी स्वच्छ करून पुसून वगैरे ठेवलेली आहेत आणि वस्त्रसुद्धा देवीचं काढून वगैरे घेतलेलं आहे. हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे दरवाजात आणि रांगोळी वगैरे पण काढून झालेली आहे. पण आता बघा इथे मी ना स्वस्तिक वगैरे काढून छान असा पाट मांडून वगैरे घेणार आहे. तर आज ना मी कुंकुमार्चन पण करणार आहे श्रीयंत्राचं, जे मला मंगळवारी श्रीयंत्राचं पार्सल आलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की श्रीयंत्राचं कुंकुमार्चन करणार आहे म्हणून, पण मला त्याच दिवशी करायला जमलं नाही, कारण की खूप लेट आलं होतं पार्सल आणि जसं आलं तसं मी तुमच्यासोबत व्हिडिओद्वारे ते शेअरसुद्धा केलं होतं. तर मला ते ठीक नाही वाटलं संध्याकाळी करायचं, म्हणून मग मी ठरवलं की गुरुवारचा आणि मार्गशीर्ष महिन्यातला तर प्रत्येक दिवस हा शुभच असतो. तर मी म्हटलं की गुरुवारीच करू. मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवारसुद्धा आहे, आपल्या देवीचा वार आहे आणि त्याच दिवशी आपण कुंकुमार्चन केलं ना श्रीयंत्राचं तर खरंच खूप छान असतं, बरं वाटतं जरा. तर असं आहे. तर इथे बघा मी आहे ना हा कलश तुम्हाला दाखवला आहे आदल्या दिवशी की मी कलश नवीन दुसरा घेऊन आले, कारण माझा तो कलश होता ना तो जरा वेगळं, म्हणजे त्याचं तोंड वगैरे भरपूरच मोठं होतं, पाण्याची म्हणजे वरची साईड खूप मोठी होती. तर मी तो ठेवून दिला आणि हा दुसरा घेऊन आली आहे. तर हा पण खूप छान आहे, ह्याचं तोंड थोडं छोटं आहे पण होऊन जाईल आणि आपल्याला साडी वगैरे वस्त्र वगैरे घालायलासुद्धा आहे ना एकदम सोयीस्कर असं हे पडतो, म्हणजे व्यवस्थित घालायला वगैरे मिळतं, लहान छोटं असं होत नाही आणि वस्त्रसुद्धा असे खाली गळल्यासारखे नाही दिसत, एकदम छान राहतात. तर इथे बघा मी ना मल्टी कलरमध्ये वस्त्र देवीला घातलेलं आहे आणि इथे ना प्रत्येक झाडाच्या पानाचे ना ढाळी लावलेल्या आहेत मी, पण त्या सगळ्या ढाळी आहेत ना असं एकत्र करून लावलेल्या आहेत, एकावर एक, पण ढाळ आहे ती अलग अलग पानं नाही आहेत, ढाळीच्या आहेत ते. तर इथे बघा मी ना असा हा नारळ वगैरे ठेवला आहे. अगोदर मी ना दुसरा मुकुट लावायचं ठरवलेलं, पण नंतर विचार केला की नको, कारण की तोसुद्धा नाही बसला असता व्यवस्थित, तर म्हणून मी नाही लावला तो मुकुट, मी दुसरा लावला. तर कोणता लावला आहे तो तुम्हाला दिसेलच. तर इथे ना मी सर्वात प्रथम नेहमीप्रमाणे दीप प्रज्वलित करून घेणार आहे, दीप पूजन करून घेणार. तर इथे ना माझं हळद कुंकू लावून झालेलं, फूल पण अर्पण करून झालं होतं आणि आता दिवे वगैरे लावून झालेत. तर आता इथे बघा मी आहे ना जे देवीसाठी तांदूळ आपण ठेवतो ना पूजा करायला, त्याच्यात थोडेसे तांदूळ अजून टाकायचे आणि इथे अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे, जे देवीला प्रिय आहे असं. तर हे अष्टदल कमळ बघा कसं काढलं आहे मी, तुम्हाला दिसतच असेल. पुढे घ्यायचं असं हाताने सरकवायचं आणि नंतर त्याला आहे ना टोक काढायची, म्हणजे ते पानाचा आकार येतो त्याला. तर इथे हळद कुंकूसुद्धा मी वाहून घेतले, कारण हे तांदूळ आहे ना आपण यात मी काही हळद वगैरे मिक्स केलेली नाही आहे. देवीला हळदीवाल्या अक्षता वगैरे फार आवडतात, पण मी ह्यात नाही केल्या, कारण की कसं आपण ह्या खिरीला किंवा ह्याला वापरतो आपलं भात म्हणजे जेवणामध्ये वगैरे, तर म्हणून मी ना ते जास्त कसं म्हणजे किंवा साठवणीच्या तांदूळामध्ये सुद्धा आपण टाकून देतो. तर मी म्हणून त्याच्यामध्ये फक्त हळद कुंकू थोडंसंच घातलेलं आहे, जास्तीचं नाही. तर इथे ना जोडपान मी लावून घेत आहे आपल्या देवीचं, गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी देवीची मूर्ती वगैरे ठेवायला आणि गोमती चक्र वगैरे. तर इथे बघा मी ना सकाळीच गणपती बाप्पा महालक्ष्मी देवीचं अभिषेक वगैरे करून घेतलेला, कारण की कसं ना आत्ता अभिषेक दाखवला असता ना तर व्हिडिओ फार मोठा होतो आणि मागच्या गुरुवारमध्ये मी तुम्हाला अभिषेक दाखवलाच आहे, म्हणून मी आत्ताच्या ह्याच्यामध्ये ना मी सकाळीच अभिषेक वगैरे करून घेतलेला, जसं देवाच्या सगळ्या देवांच्या पूजा केली तेव्हा. तर इथे मी आहे ना सर म्हणजे देवांची वगैरे मांडणीसुद्धा म्हणजे लक्ष्मी देवीलासुद्धा पानावर ठेवलं आहे, गणपती बाप्पालासुद्धा ठेवलं आहे आणि गणपती बाप्पाच्या उजव्या साईडलाच महालक्ष्मी देवीची मूर्ती ठेवायची. एका साईडला गोमती चक्र ठेवलेलं आहे, एका साईडला देवीला आवडणाऱ्या कवड्या ठेवल्या. ज्या देवीला ज्या आवडणाऱ्या ज्या वस्तू असतात ना आपल्याला त्याच ठेवायच्या आहेत पूजेसाठी सुद्धा. तर इथे बघा मी ना हे पावलं जे लास्ट टाईम गेल्या गुरुवारी पण मी ठेवले होते, तर ही पावलं आहे ना खरंच खूप छान आहे, खूप छान वाटतात आपली पूजा वगैरे. तर ते सुद्धा मी इथे ना पहिल्याच अगोदर ठेवून घेणार आहे. तुम्हाला जर वेगळ्या ताटामध्ये जरी ती पावलं ठेवायची असली ना तर तुम्ही ठेवू शकता, पण मला ना ते असं देवीच्या समोर ठेवायला फार आवडतात. असं वाटतं खरोखरचीच देवी बसलेली आहे, इतकं छान वाटतं, सुंदर वाटतं. तर त्यांना मी सर्व देवी देवतांना म्हणजे देवीला, गणपती बाप्पाला आणि महालक्ष्मी देवीला आहे ना हळद कुंकू वगैरे लावून पुष्पगंध करून घेणार आहे. तर इथे बघा मी सगळ्या देवीला हळद कुंकू लावून घेत आहे, गोमती चक्राला, कवड्यांना आणि महालक्ष्मी देवीला, गणपती बाप्पाला. तर अशा प्रकारे मी हळद कुंकू लावून आता फुलं वगैरे ठेवून घेते. आणि इथे बघा आपल्याला हा फोटो जो आपला नेहमीचाच असतो, ही पूजा म्हणजे मार्गशीर्षच्या पूजेसाठी हा फोटो लागतोच लागतो, तर ते सुद्धा मी इथे ठेवून घेतलेला आहे. तर आता त्यांनासुद्धा हळद कुंकू वगैरे त्या फोटोला, त्याच्यावरती पण जे यंत्र वगैरे आहे त्या यंत्राला वगैरे सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे बघा मी माझी देवी किती छान सजवली आहे दागिने वगैरे घालताना. तर ना दागिने वगैरे घालताना तुम्हाला दाखवायचं होतं, पण व्हिडिओ स्टॉप झाला फोन आल्या कारणाने आणि मग तो कळलंच नाही मला की व्हिडिओ स्टॉप झाला आहे ते, तर हरकत नाही. तर इथे बघा मी ना देवीला कमळ, जे देवीचं आवडती वस्तू आहे कमळ, तर ते सुद्धा मी इथे ठेवून घेत आहे. आणि किती छान दिसतंय ना, जणू खरोखरचीच देवी येऊन बसलेली आहे. आणि खरंच ही पूजा आहे ना आपण सकाळी केली ना, तर सकाळपासून आपल्या घरामध्ये ना देवीचा वास असल्यासारखं वाटतं.
आणि इथे अशा प्रकारे मी ओटी वगैरे भरून घेतली देवीची. तर आहे ना खूप छान वाटतं, मला इतकं प्रसन्न वाटत होतं ना. आपण जेव्हा पूजा करतो, त्याच्या मांडणी वगैरे करतो, छानसं असं म्हणजे देवीसाठी, देवीच्या येण्या आगमनासाठी जे काही आपण तयारी करतो ना, त्याने पूर्ण घर असं प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटतं. तर इथे ना मला बऱ्याच ठिकाणी ना मला सासूबाईंची मदत होते, करतात त्या मला मदत हाताखाली, म्हणजे काही लागलं वगैरे मी पूजा करायला बसली तर आणून देतात त्या मला. आणि खूप छान म्हणजे खूप बरं वाटतं. आणि होऊन काही एखादी वस्तू विसरली असेल तर त्या मला खूप हेल्प करतात. तर इथे मी ना आता खाली अजून एक छोटासा चौरंग मांडून घेतला आहे. एक साईडला छोटा आहे चौरंग आहे, तर तिथे मी आहे ना श्रीयंत्र ठेवणार आहे. आणि ह्या चौरंगावरती आहे ना मी दिवा वगैरे ठेवणार आहे. पण त्याच्या आधी ना हे बघा श्रीयंत्र जे मी आणलेलं होतं त्याला मी ना फक्त पाण्याने सकाळी स्वच्छ धुवून घेतलेलं, कारण की ह्याचा अभिषेक तुम्हाला मला दाखवायचा होता. तर आता मी ना ह्याचा अभिषेक करून घेणार आहे. तर बघा मी काय काय वस्तू घेतली आहे ते. तर हे असं श्रीयंत्र आहे, पूर्ण भरीव असं आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच दाखवलेलं. ते ह्या अशा ताटामध्ये वगैरे ठेवून आहे ना तुम्ही पहिल्या दिवशी पूजा वगैरे ह्या ताटातच करून ठेवून द्यायची आहे. तर इथे लागणाऱ्या वस्तू बघा, मी इथे हळदीचं पाणी घेतलेलं आहे, कुंकवाचं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मध घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, साधं आपलं पाणी घेतलेलं आहे स्वच्छ. त्याच्यानंतर इथे कमळगट्ट्याच्या बियांची माळ आहे. तर ही माळसुद्धा आपल्याला हे करायची देवीसाठी वरती श्रीयंत्र. इथे हळदीवाल्या अक्षता आहेत जे श्रीयंत्राच्या खाली ठेवायचं. इथे तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा दोन्ही आहे. तर ना कुंकुमार्चन कसं करायचं ना ते सुद्धा मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे ना मी ना तुम्हाला फुलं म्हणजे फुलंसुद्धा घ्यायचे हे सांगायला विसरले होते, तर फुलंसुद्धा घेतली आहेत मी ताटात. तर फ्रेंड्स तुम्हाला एक सांगू का, तुम्ही कोणतीही पूजा करताना तेव्हा आहे ना ती साडी घालूनच करावी. प्रत्येक शृंगारमध्ये म्हणजे पूर्ण शृंगार वगैरे करूनच करावी. बांगड्या, टिकली, जोडवी वगैरे हे सगळ्या वस्तू घालूनच, म्हणजे स्त्रीसाठी त्या लाभदायक असतात आणि लक्ष्मीदेवीला ह्या सगळ्या गोष्टी प्रिय असतात. त्याच्यामुळे ना तुम्ही कोणतीही पूजा करा, कोणत्याही देवाची पूजा करा, ती साडी घालूनच करा फ्रेंड्स, कारण की खरंच हीच आपली संस्कृती आहे.
तर इकडे मी हे सांगत होते की साडी वगैरे घालून आपण पूजा केल्याने खरंच खूप छान वाटतं, फलदायी असतं, छान असतं. तर हे बघा, हे आहे ना मठामध्ये भेटणारं पुस्तक आहे. यामध्ये ना सगळ्या आपण जे कोणतेही कुंकुमार्चन वगैरे करतो ना, ते सगळे इथे दिलेले आहे.
श्रीसूक्त आहे, श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी कसा करायचा ते सगळं आहे.
तर आपण जे पण कोणते देव मूर्ती वगैरे घेतो ना, तर आपण त्याची सर्वात प्रथम अभिषेक वगैरे करतो.
तर ना आता आपण ह्याच्यातूनच सगळं करून घेणार आहोत.
तर इथे ना मी सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करत आहे.
तर तुम्हाला मी अशी करून दाखवते तर ओम केशवाय नमः, ओम
तर बघा, इथे मी एकच मंत्र म्हणत आहे, ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी देवे नमः. तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर हे दुधाने अभिषेक वगैरे करणार आहे. त्याच्यानंतर हळदीच्या पाण्याने. तर मी इशी इथे तुम्हाला साईडला एक हात दिसतोय ना, तर तो इशीचा आहे. इशीसुद्धा माझ्यासोबत बसली होती हे करताना. तर तीसुद्धा मला हाताला हात लावून माझ्यासोबत अभिषेक घालत होती देवीचा, श्रीयंत्राचा. तर इथे बघा, मी दुधाने अभिषेक घातल्यावर हळदीच्या पाण्याने अभिषेक घातला आहे. तर आहे ना, हे कसं हळदीचं पाणी, हळद ही देवीसाठी खूप म्हणजे प्रिय आहे, म्हणून आपल्याला हळदीच्या पाण्याने सुद्धा अभिषेक घालायचा आहे. कुमकुमने सुद्धा, कुमकुमच्या पाण्याने सुद्धा अभिषेक घालायचा आहे. तर इथे मी असा अभिषेक वगैरे आणि हे जे पाणी आहे ना, जे आपण अभिषेक घातलेलं, ते पाणी सर्व तुळशीला अर्पण करायचं आहे. कारण की कसं ना, तुळससुद्धा ही लक्ष्मीच आहे. जेव्हा आपल्या घरात आपण तुळस ठेवतो, जशी ती बहरते तसं आपल्या घर बहरतं असं म्हणतात. म्हणून तुळससुद्धा ही लक्ष्मीचंच रूप आहे. तर तुळशीला आपण हेच पाणी अर्पण करायचं. तर आता इथे मी मधाने सुद्धा अभिषेक करून घेत आहे. तर इथे माझे सर्व मंत्र चालू होते, पण आहे ना साईडला आवाज खूप येतो आहे आणि टीव्हीवरती सुद्धा मंत्र चालू होते, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर इथे बघा, सर्व ह्याच्याने अभिषेक झाल्यावरती शेवटी आपल्याला पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर इथे ना मी बघा सर्व पाणी तुळशीला अर्पण करून आता इथे हळदीवाली अक्षता ठेवली आहेत आणि त्याच्यावरती श्रीयंत्र ठेवणार आहे. तर असं श्रीयंत्र असं आहे ना, तांदूळ अक्षता जे आहेत ना, ते आपल्याला असे पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावरती श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि मग आपले मंत्रोच्चार सुरू करायचे. आपण जे जे विधी करतोय ना, ते ते सर्व मंत्रोच्चार सुरू करायचे. तर इथे आहे ना, आपण अष्टगंध लावले आहे म्हणून श्रीयंत्रस्थ नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. म्हणजे श्रीयंत्राला गंध लावताना. त्याच्यानंतर श्रीयंत्र देवस्थाभ्यं नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. तर अक्षता व्हाव्यात. त्याच्यानंतर श्री देव यंत्रस्थ देवताभ्यो नमः. हरिद्रं कुंकुमं समर्पयामी. हळद कुंकू व्हायचं आहे. श्री यंत्रस्थ देवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामी. फुलं व्हायची आहेत. श्री यंत्रस्थ देवताभ्यो नमः. धूपं दर्शयामी. दिवा वगैरे ओवाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर श्री यंत्रस्थ देवताभ्यं नमः. दीपं दर्शयामी. याच्यामध्ये अगरबत्ती धूप ओवाळायचं आहे. श्री यंत्रस्थ देवताभ्यं नमः. नैवेद्यं समर्पयामी. तर असं हे करून घ्यायचं आहे, नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देवीच्या अष्टोत्तर शत नामावली बोलायच्या आहेत. जे 108 जी नावं आहेत देवीची त्याने कुंकुमार्चन करायचं आहे. ते इथे मी तेच करत होती. ओम श्रीं श्री महामाये नमः. ओम श्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं श्री महावाण्ये नमः. ओम. त्याच्यानंतर ना मी श्रीसूक्त म्हणत होते. जे 16 श्रीसूक्त आहेत ना ते म्हणायचे. त्याच्यानंतर त्याच्यावरती कमलगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तर इथे मी कमलगट्ट्याची बघा, कमळाच्या ज्या बिया महालक्ष्मी देवीला खूप आवडत्या आहेत ना, त्याची माळ ठेवायची आहे त्या श्रीयंत्रावर. त्याच्यानंतर श्रीसूक्त बोलल्यावरती आहे ना फलश्रुती म्हणायची आहे. तर फलश्रुती म्हणताना आहे ना तुम्हाला कुंकुमार्चन करायची गरज नाही आहे. तर त्याच्यानंतर बघा मी इथे ना सर्व असं साईडने परत फुलं वगैरे ठेवून थोडीशी सजावट केली आणि एका साईडला एका चौरंगावरती श्रीयंत्र ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे ना मी तेलाचा आणि तुपाचा दिवा लावून घेतला आहे देवीसमोर. तर अशा प्रकारे ना माझी पूजा वगैरे मी करून घेतली दुसऱ्या गुरुवारची महालक्ष्मी आणि खूप छान आहे बघा, किती छान असं प्रसन्न दिसत आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, मुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलकारे जठरी जन्म विधाता, सहस्रवदनी भूधरन पुरी गुणगाता. जय देवी जय देवी. मातुलिंग गदायुत केतक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी, माणिक दशना सुरंग दासन मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी.
शक्ती अगम्या शिव भजता गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी.
तर अशी होती माझी दुसऱ्या गुरुवारची महालक्ष्मी देवीची पूजा. तुम्ही कशी केली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा, आता पुढे तुम्हाला मी काय काय जेवण बनवलं ना, मी त्याची रेसिपी नाही दाखवली आहे. म्हणजे काय नैवेद्य बनवलं मी त्याची रेसिपी नाही दाखवली, पण हां, काय काय बनवलं आहे ते नक्कीच दाखवलं आहे. तर ते पुढे तुम्ही बघू शकता.
चतुरानने कुष्ठित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निज भाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर वाळी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, तससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
Hey, hi everyone, welcome back to my mom channel, Sparsh Momies FoodLab. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त आणि मस्त राहून स्वस्त राहा अशी स्वामी समर्थांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आज मम्मी बनवणार आहे, म्हणजे तसं तुम्ही लक्ष्मीचा व्हिडिओ बघितला असणार. आजचा व्हिडिओ हा आहे की आज मम्मी बनवणार आहे बासुंदी.
तर इथे ना डुग्गूला त्याच्या दीदीला बघून त्यालासुद्धा बोलायचं होतं व्हिडिओमध्ये, पण बघा तो आहे ना ट्रायपॉड सोडतच नव्हता, ट्रायपॉडच्या समोर येऊन उभा राहिला म्हणून त्याचा फेस दिसत नाही आहे. तर फ्रेंड्स, इथे ना थोडंसं साईडला किचनवरती थोडं मेसी दिसत असेल, तर सगळं फटाफट आवरण्यासाठी ना थोडासा पसारा आहे, तो इग्नोर करा.
बासुंदी
फ्रेंड, इथे मी बनवला आहे बासुंदी, त्याच्यानंतर पालकपुरी, त्याच्यानंतर आहे ना व्हेज कोरमाची भाजी केली आहे आणि इथे बनवला आहे व्हेज पुलाव.
दिसायमध्ये इतकी छान.
तर बघा, असा आहे आजचा बेत जेवणाचा. रेसिपी काय मी टाकली नाही आहे, पण नेक्स्ट टाईम टाकेल. तर इथे मी नैवेद्य वगैरे सुद्धा देवीला दाखवून घेतला आहे. तर चला मग, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.